तर शेतकरी मित्र हो, रॉयल शेतकरी बागायतदार या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्र, आता आपण या मेमध्ये लागवड केली फुलकोबीची. तर या फुलकोबीचं बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या आहे की मर होणे, <clears throat> तसंच याला आपण बेसल डोस काय वापरला आहे. तर शेतकरी मित्र, आपण याला 15-15चा आपली अर्धा ही अर्धा एकरची प्लॉट आहे, तर अर्धा एकरच्या प्लॉटसाठी आपण एक 50 किलोची 15-15ची बॅग वापरलेली आहे. आणि आता आपण याला लागवड केली आणि लागवड केल्यानंतर पाठीमागं लगेचच बाविस्टीन आणि सोबतच ह्युमिक 98%, 98 टक्क्यातलं याची आपण ड्रेंचिंग केली. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण याला थोडं थोडं 50-60 ml, 50-60 ml पाणीच घातलेलं आहे. कारण जर आपण याला जास्त प्रमाणात पाणी दिलं तर याची मर होत असते. तर मर न होण्यासाठी आपल्याला याला 2-3 दिवस आपल्याला ठिबकचं पाणी न देता आपल्याला आळवणीच्या सहाय्याने पाणी द्यायचं आहे. अशा प्रकारचं हा आपलं नियोजन आहे. त्यानंतर आपल्या येणाऱ्या 15 दिवसामध्ये आता एक 5-7 दिवसामध्ये याला एक आपल्याला आभाशींची फवारणी घ्यायची. आभाशींची फवारणी झाल्यानंतर एक 12 ते 13व्या दिवशी आपल्याला फिक्स म्हणजे फिक्स एक बेनिव्याची फवारणी घ्यायची. याने आपल्या पिकाची ग्रोथ एकदम फास्ट होणार आहे, आपल्या उत्पादनातसुद्धा वाढ होणार आहे. आणि एक 15 दिवसानंतर आपल्याला याला 9-24-24 या खताचा बेसल डोस द्यायचा आहे. 9-24-24 सोबत तसेच आपल्याला पॉलिसल्फेट हे सुद्धा आपल्याला 50 किलो द्यायचे आहे. तर हे अर्धा एकरसाठी आपल्याला 9-24-24ची 40 किलोची बॅग मिळते आणि 9 पॉलिसल्फेट हे 50 किलो याचा आपल्याला एक 15 दिवसानंतर आपल्याला बेसल डोस द्यायचा आहे. तर अशा प्रकारचं आपलं नियोजन आहे. त्यानंतर आपण लागवड केल्यानंतर आपल्याला हे लगेच एक पहिल्या ते दुसऱ्या दिवशी आपल्याला चिकट सापळे पिवळे निळे हे लावून घ्यायचे. याच्यामुळे आपल्या शेतामध्ये आपल्या का कुठल्या प्रकारची फवारणी न करता बरेच कीड नियंत्रण होत असते याच्यामुळं. तर याचासुद्धा आपण आपल्या शेतामध्ये अवलंब केला पाहिजे. अशा प्रकारे आपलं उत्पादन वाढीचं सूत्र आहे आणि जे आपण प्रत्यक्ष जे आपण अनुभवतो आहे तेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण शेअर करतो आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.